मग अख्खा महाराष्ट्र डोक्यावर घेशाल ना तुम्ही? हं? तेव्हा तर फार पोलिसांना शिव्या घालशाल तुम्ही. हां भावांनो, सध्याच्या पिरियडमध्ये बिबट्याने एवढं तहलका करून टाकलेलं आहे का प्रमाणाच्या बाहेर. आता मागे पण माझी एक व्हिडिओ आली होती बिबट्यावर आणि त्यानंतर कुत्र्यांवर. तर म्हणजे ॲक्च्युली विषय काय झालेला आहे माहिती का? मला तर एक गोष्ट कळत नाही, नेमकं हे वन विभागवाले जे आहे हे नेमके करते काय आत्तापर्यंत? साधी सिंपलची गोष्ट आहे ना, काय करते काय तुम्ही नेमकं? हां, फक्त पिंजरे लावले, पिंजरे लावल्यानंतर तुम्ही तर काही लवकर येती नाही तिथं. उदाहरणार्थ आहे ना भावांनो, आमच्या इडलंच देतो मी. आमच्या इथं पिंजरा लावलेला होता, कुत्र्याला फाडलं होतं म्हणून, ते पण आम्ही कंप्लेंट केली होती म्हणून त्यांनी पिंजरा लावला. आणि पिंजरा लावल्यानंतर पण भावांनो कोणी चक्कर मारायला येत नाही तिथं, कोणी येत नाही. मी आणि माझे काही मित्र होते, आम्ही स्वतः रोज त्या पिंजऱ्यामध्ये जे कोंबड्या वगैरे जे काही ठेवले होते का, त्यांना आम्ही ना रोज धान्य वगैरे टाकायचो, पाणी वगैरे ठेवायला जायचो. हे फक्त पिंजरा लावून देते, बाकी काही करती नाही वन विभागवाले पण. साधी सिंपलशी गोष्ट आहे का वडनेरमध्ये पहिले एक घटना झालेली, एकाशा लहानशा चिमुकल्या पोराला बिबट्याने ओढून नेलं. भावांनो, जर आपण असंच जर शांत बसलो, असंच जर शांत बसलो तर हे खूप वाढेल. एकदा झालंय ठीक आहे, आत्ता 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे भावांनो, वडनेरमध्ये परत एक लहानशा मुलाला बिबट्या घेऊन गेला. त्याचं काय ॲक्च्युली मी फोटो बघितले, मी ती गोष्ट सांगू पण नाही शकत डायरेक्टली, म्हणजे असं डोळ्यातून पाणी येईल असं झालं होतं, डोळ्यातून पाणी आलं डायरेक्टली. मी रात्रीसुद्धा तो फोटो बघितला. तो लहान मुलगा आहे, त्याला काय कळतं? वन विभागवाले काय करताय? मागच्या वेळेस पण कंप्लेंट केली होती, ह्या वेळेस पण केलेली आहे. आता वन विभागवाले काय फक्त बघताय का अजून परत कोणी नेईल किंवा परत कोणाला तरी नेलं पाहिजे? अरे तुम्ही काहीतरी ॲक्शन घ्या ना. 2 बिबटे पकडले, झालं का तुमचं काम? हां, तुम्ही इकडून पकडताय आणि तुम्ही तिकडे नेऊन सोडताय, तिथून परत इकडे येते. म्हणजे इथून इथं पकडले, समजा पकडले वडनेरला, वडनेरवरून धरायचे, इथून सोडायचे, लईत लई 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर जंगलामध्ये नेऊन सोडून द्यायचे. म्हणजे ते परत वासाने इकडेच येते. हां, अरे काहीतरी नियम बनवा तुम्ही. समजा जंगल आहे, जंगल एरियामध्ये तुम्ही कंपाऊंड करा मोठे मोठे, 4 मजली 10 मजली असे एवढे मोठे मोठे कंपाऊंड करा. असं पण सरकार धड रस्ते तर कधी नीट बनवत नाही पहिली गोष्ट तर. मग ते पैसे तिथं खर्चा ना तुम्ही.
हां, अरे लहान पोरं आहे, तुम्ही वाट काय बघताय? हां, का फक्त आम्ही तुम्हाला कंप्लेंट करायची, तुम्ही यायचे, पिंजरा लावायचा, झालं तुमचं काम? एवढंच आहे का तुमचं काम? पिंजरा लावून झालं एवढंच काम आहे? हेच जर समजा हे वडण्याच्या एका फॅमिलीसोबत झालेले आहे, दोन फॅमिलीसोबत झालेले आहे ॲक्च्युली. आणि हेच जर सरकार, जे कोणी सरकारच्या खुर्चीवर बसलेलं आहे, ॲक्च्युली मी नाव नाही घेत कोणाचं, कारण काय जेणेकरून प्रॉब्लेम क्रिएट होईल, त्याच्यामुळे मी नाव तर नाही घेत कोणाचं. बट तुम्ही खुर्चीवर बसलेले आहे, तुमच्यात जर तुमच्या घरातल्या लहान पोराला नेलं किंवा तुमच्या पोराच्या तुम्हाला तुमच्या नातवंडाला वगैरे जर घेऊन गेला बिबट्या आहे, मग काय करशाल? मग अख्खा महाराष्ट्र डोक्यावर घेशाल ना तुम्ही? तेव्हा तर फार पोलिसांना शिव्या घालशाल तुम्ही, हां, वन विभागवाल्यांना शिव्या घालशाल. का सरकार काय फक्त असं बिबट्याने काही केलं आणि मग फक्त भाषणे देण्यापुरते येते काय तेवढ्यापुरते 2 दिवसासाठी? हां, फक्त 2 दिवसासाठी येते तुम्ही? अरे 2 दिवसासाठी यायचं ते येऊच नका ना, मी तर म्हणतो काय गरज आहे यायची? माझा काय कोणत्या पण पक्षाला काय विरोध नाही, पहिली गोष्ट तर माझं म्हणणं एवढंच आहे भावांनो, का कमीत कमी त्या बिबट्याचं काय आहे एकदाचं निस्तारलं पाहिजे. तुम्ही आत्तापर्यंत फक्त 2 बिबटे पकडलेले. ॲक्च्युली देवळाली कॅम्पमध्ये सुद्धा 2 ते 4 बिबटे हिंडते आत्तापर्यंत. मग वन विभागवाले करते काय, सरकार करते काय, किंवा खासदार आहे, आमदार आहे, हे काय करते? वडनेरमध्ये दोनदा झालेली ही गोष्ट, एकदा ठीक होती, एकदा झाली, त्यानंतर परत दुसऱ्यांदा झालेली परवाच्या दिवशी. मग काहीतरी पाऊल उचललं पाहिजे ना गाईस. हेच जर तुमच्या घरात झालं तर तुम्ही काय करशाल? लोक ॲक्च्युली आता 7 नंतर बाहेर निघत नाही. का निघत नाही? त्याचं पण कारण आहे ना काहीतरी. का बिबट्या दिवसा ढवळा येतोय. भावांनो, माझं म्हणणं एवढंच आहे का कमीत कमी लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. आणि या व्हिडिओला भावांनो तुम्ही लाईक नका करू, कमेंट पण नका करू, किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण नका करू, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. माझ्या हिशोबाने फक्त ही व्हिडिओ एवढी शेअर करा का कमीत कमी ना ज्या लोकांना या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे ना ती जाणीव होईल. उद्या दुसरं कोणाच्या घरी नाही झाले पाहिजे.
वडनेर काय हे लांब नाही माझ्यापासून, जवळच आहे माझ्यापासून पण. पण भावांनो, कोणाचं पण असू द्या, 2 वर्षाचं लेकरू होतं, खूप मोठं पण नव्हतं का ते बिबट्यासोबत काही बिबट्यावर हमला वगैरे कराल का काय, ही चुकीची गोष्ट आहे ना. बिबट्याने आतापर्यंत 2 व्यक्तींसोबत हे झालेले, त्यानंतर दिंडोरी तालुक्यात पण झालेलं होतं ही गोष्ट. तुम्ही करताय काय? तुम्ही फक्त पिंजरे लावून निघून जाते. उदाहरण मी तुम्हाला दिलं ना, आमच्या इथंच म्हणजे इथं देवळाली कॅम्पमध्ये एक पिंजरा लावलेला होता, तर त्या पिंजऱ्याला कोणी बघायला आले नव्हते, फक्त 2 कोंबड्या टाकून दिल्या होत्या त्याच्यामध्ये. त्या कोंबड्या टाकून दिल्या आणि गेले. त्यानंतर कमीत कमी 8 ते 9 दिवस मी आणि माझा मित्र स्वतः आम्ही रोज तिथं कोंबड्यांसाठी पाणी, त्यानंतर त्यांचं काय धान्य वगैरे असेल ते रोज आम्ही टाकायला जायचो. मग तुमचं काम काय, फक्त पिंजरा लावायचं आहे का? अरे कमीत कमी एवढं तर काम करा, रोज चक्कर येऊन मारा. आणि पिंजरा पण अशा ठिकाणी लावला होता तुम्ही का, म्हणजे तो बिबट्या त्याच्यात येणारच नाही. रस्ता इकडून येतोय, तुम्ही तोंड तिकडे करताय. भावना, आता 2 दिवसाची गोष्ट आहे, 2 दिवसाची. मी आता जिथं बसलेलो आहे, जिथं व्हिडिओ काढतोय, इथून माझ्यापासून 100 मीटरच्या अंतरावर एक वावर आहे. त्या वावरामधून परवाच्या दिवशी चित्त्यानी सकाळी 8 वाजता उडी मारून रस्त्याच्या त्या साईडला गेलेला आहे आणि पाणी पिऊन परत या साईडला आलेलं आहे नाल्यामधून. कमीत कमी काहीतरी ॲक्शन घ्या तुम्ही. हे जर पिंजरा बिंजरा लावण्यापेक्षा डायरेक्ट त्यांना बेशुद्धचं इंजेक्शन द्या, कुठेतरी नेऊन सोडा. आम्ही असं नाही म्हणत आहे का त्यांना मारून टाका. आम्हाला माहिती आहे का बिबट्यांचं प्रमाण जे आहे ते कमी प्रमाणात आहे, खूप कमी प्रमाणात आहे, आणि ते पण आपल्याला आवश्यक आहे. ते पण आपल्याला, प्राणी पण आपल्याला पाहिजे, असं नाही का प्राणी नाही पाहिजे, पण तुम्ही त्याच्यावर पण ॲक्शन घ्या काही गोष्टींची. आता ते लहान पोरगं, मी काल अक्षरशः फोटो बघितले, मला वाईट वाटलं एकदम. म्हणजे आपली आजची व्हिडिओ म्हणजे अशी व्लॉग म्हणून काही नाहीच आहे. माझं म्हणणं एवढंच आहे का मला फक्त ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. आणि खास करून जे लोक खुर्चीवर बसलेले आहे ना, तर नाव तर नाही घेऊ शकत मी कोणाचं, जे लोक खुर्चीवर बसलेले आहे ना, हे फक्त नेतागिरी करायला येते तिथं. अरे पाऊल उचला तुम्ही, तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही करताय काय? बरं ठीक आहे, छोटे मोठे जे खुर्चीवर बसलेले यांचं जाऊ द्या, यांचं ठीक आहे, आपण म्हणू शकतोय नाही भाऊ, यांचं फक्त इथल्या इथंच चालतं. जसे की उदाहरणार्थ नगरसेवक दिले किंवा ग्रामपंचायतवाले दिले, हे कोणी पण असू द्या, यांचं ठीक आहे. अरे पण जे मेन खासदार आमदार, तुम्ही काय करताय? हां, का फक्त ऑफिस खोलून ठेवलेले आहे तुम्ही?
भावांनो, जेवढं होईल तेवढ्या लवकरात लवकर ह्या गोष्टीवर निर्णय झाला पाहिजे. उद्या परत दुसरं कोणाच्या घरात नाही झालं पाहिजे. दोन घरात ऑलरेडी होऊन गेलेलं आहे, तिसऱ्याची वाट बघू नका. ह्याच्यावर जसं जरांगे पाटील यांनी जसा मोर्चा वगैरे काढला होता, आपल्याला काय ते आरक्षण विरक्षणचा विषय नाही आहे त्याच्यात, बट आपण पण सगळे एक जातीने जूट होऊन हा एक मोर्चा काढला पाहिजे. तेव्हा सरकारला कळेल का दोन घरांच्या किंवा तीन घरातले पोरं गेलेले आहे, पण एकजूट सगळे झालेले, तेव्हाच याच्यावर व्यवस्थित कारवाई होईल. अशी कारवाई कधीच होणार नाही. आपण फक्त बसलोय घरी, काहीच होणार नाही. एक अन दोन दिवसासाठी जूट झालेलं आहे, काहीच होणार नाही. भावांनो, जेवढं होईल तेवढं ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे लोक खुर्चीवर बसलेले आहे, मी छोटे मोठे नाही म्हणत आहे, जे मोठे मोठे लोक आहे, खासदार, आमदार, बाकी अजून जे कोणी आहे, ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. माझं म्हणणं एवढंच.